श्री स्वामी समर्थ. चला, आत्ता आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराज समाधी मठामध्ये, म्हणजेच चोळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये, घरामध्ये असं पण म्हणू शकतो आपण. आणि इथे आल्याच्या नंतर इथे पण भरपूर गर्दी होती, कारण त्या दिवशी श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन होता. त्याच्यामुळं तिथं भरपूर लोक अभिषेक करत होते, अभिषेक चालू होता, भरपूर ब्राह्मण लोक होते आणि भरपूर प्रचंड पण गर्दी होती. मग आम्ही लाईनीमध्ये उभा राहून दर्शन घेतलं आणि भरपूर लोक आपापल्या फॅमिलीबरोबर पहिलंच ठरवलेलं असं त्यांनी अभिषेक आज करायचा, रविवार आहे तर अभिषेक चालू होता. भरपूर लोक अभिषेक करत होते आपापल्या फॅमिलीसोबत आणि आम्ही इथं लाईनीमध्ये उभं राहून छानपैकी दर्शन घेतलं आणि छान झालं दर्शन. मग इथून आम्ही आतमध्ये चोळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आतमध्ये गेलो आम्ही. तर इथं आम्ही गोल राऊंड फिरत होतो. इथं आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज यांनी हाताळलेल्या सगळ्या वस्तू होत्या. ते बघून एवढं छान वाटलं, असं वाटत होतं की म्हणजे अस्तित्वात स्वामी तिथं आहेत आणि ते आम्हाला बघतायत. आणि आम्ही ते ना बघत होतो, त्यांचा मूळ फोटो बघत होतो. तर त्या मूळ फोटोमध्ये चोळाप्पा महाराज, बाळाप्पा महाराज, सुंदराबाई, परत आपले श्री स्वामी समर्थ महाराज होते आणि क परत चोळाप्पा महाराजांचे जावई होते. तर हा फोटो आहे ना क कसा काढण्यात आला हे तर तुम्हाला माहिती आहे की स्वामींना न विचारता तो फोटो क्लिक करण्यात आलेला, तेव्हा त्याच्यामध्ये वेगवेगळे प्राणी दिसलेले. मग स्वामींची न परवानगी घेतल्याच्या नंतर तो फोटो आलेला मूळ फोटो.
रुईचं झाड उगवलं आणि त्याच्या खोडातून श्री गणेश मूर्ती प्रकट झालेली आहे. आणि तिथून आम्ही आतमध्ये आलो तर तिथं आहे ना क कुशावर्त तीर्थ म्हणून विहीर होती, तर ती विहीर आम्ही बघत होतो. दुष्काळ भागामध्ये चोळाप्पा महाराज लांबून आहे ना आपल्या स्वामींसाठी ना पाणी घेऊन यायचे आंघोळींसाठी. तर दुष्काळ भागामध्ये ह्या विहिरीला पाणी नव्हतं, तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने त्या विहिरीला पाणी लागलेलं आहे. आणि स्वामींनी सगळ्या हाताळलेल्या वस्तू बघितल्या. आतमध्ये जाऊन आम्ही ना कसं स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचं द दर्शन घेतलं. तिथं पण छान आमचं दर्शन झालं. तर ही विहीर आम्ही बघत होतो, एवढं छान वाटलं. आतमध्ये ना मी तिथं फुलं टाकले, तर सगळेजण म्हणते की फुलं टाकू नका तिथं आतमध्ये पाण्यामध्ये. तर मग आता मी बाहेर आलो तर यांना सगळ्या मंदिरांचा व्हिडिओ शूट करत होते. आणि आता आम्ही इथून जाणार आहे गाणगापूरला श्री गुरुदेव दत्त यांच्या दर्शनाला. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना.